Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र कर्मचारी राज्य विमा संस्था मुंबईमधनं भरती निघालेली आहे. पदाचे नाव बघा, सहाय्यक लेखाधिकारी आणि प्रशासन अधिकारी अशा VACANCIES आहेत. मानधन किंवा वेतन दरमहा 48,106 रुपये असणार आहे. वयाची मर्यादा 65 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी अंतर्गत रुग्णालय तसेच वैद्यकीय प्रशासन अधिकारी कार्यालयासाठी 6 लेखाधिकारी व प्रशासन अधिकारी यांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तर बघा, भरावयाची पदसंख्या आहे सहाय्यक लेखाधिकारी 22, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे 11, नाशिक 2, पुणे 2, सोलापूर 1, औरंगाबाद 2, नागपूर 2, अमरावती 1, कोल्हापूर 1. प्रशासन अधिकारी 13 जागा आहेत बघा. मुंबई 4, ठाणे 2, नाशिक 1, औरंगाबाद 2, पुणे 1, नाशिक 1, कोल्हापूर 1, अमरावती 1. अर्हता बघा, सहाय्यक लेखा अधिकारी यांच्यासाठी अर्हता फक्त संचालनालय, लेखा व कोषागारे कार्यालयातून सहाय्यक लेखाधिकारी किंवा त्यावरील पदावरून सेवानिवृत्त अधिकारी असावे. तसेच लेखाधिकारी, सहाय्यक लेखाधिकारी पदाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असावा. लेखाधिकारी किंवा त्यापेक्षा वरिष्ठ पदावरील अधिकाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर प्रशासन अधिकारी बघा, महाराष्ट्र शासन सेवेतून प्रशासन अधिकारी किंवा त्यावरील प्रशासकीय पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी किमान 3 वर्षे प्रशासनिक पदाचा अनुभव असल्यास. वयोमर्यादा 65 वर्षे बघा, 1 जानेवारी 2025 पर्यंत. नियुक्तीचा कालावधी 1 वर्षाचा राहणार आहे बघा.
कामगिरी समाधानकारक असल्यास 1 वर्ष वाढविण्यात येणार आहे. मानधन बघा 48,106 एवढे असणार आहे. कंत्राटी कामाचे स्वरूप बघा, सहाय्यक लेखाधिकारी लेखाविषयक कामाबाबत मार्गदर्शन करणे, प्रलंबित महालेखाकार भंडार पडताळणी, अंतर्गत लेखापरीक्षण, आक्षेप, परिच्छेद यांचा निपटारा करणे, सर्व प्रकारची देयके तपासणी व लेखापरीक्षण तसेच लेखासंदर्भातील सर्व विषय हाताळणे इत्यादी. प्रशासन अधिकारी सेवाविषयक कामे, विभागीय चौकशी, कार्यालयीन खरेदी, माहिती अधिकार, वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती इत्यादी विषयाचे कामकाज. नियुक्तीच्या अटी शर्ती इथे दिलेल्या आहे. कंत्राटी संदर्भाची ही नियुक्ती असणार आहे कंत्राटी पद्धतीची. सदर सेवा कालावधी आपले काम समाधानकारक नसल्यास सेवा समाप्त करण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी, पंचदीप भवन, 6वा मजला, ना. म. जोशी मार्ग, लोअर परेल, मुंबई-400013. ईमेल ID दिलेला आहे. या जाहिरातीवर प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत पोहोचतील अशा बेताने पाठवायचे. तर तुम्हाला मेल करायचा आहे तुमचा रेझ्युम. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.